दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या केशोरी आणि कनेरी येथे बळीराजाचा महत्त्वाचा सण असलेला बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून बैलपोळ्याच्या दिवशी वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांना नांगरापासून आणि शेतीपासून आराम दिला जातो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर बैलपोळ्याचा सण साजरा केला जातो. बैलपोळा सणाचं औचित्य साधून केशोरी येथे ग्रामपंचायत समाज मंदिर परिसरात तसेच कनेरी येथे हनुमान मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात बैलपोळा साजरा करण्यात आला. बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत बैलपोळा हा बैलांच्या सन्मानाचा एक सण असतो. या दिवशी बैलांच्या खांद्याला झूल, अंगावर गेरूचे टिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगराच्या माळा, नवी वेसण, नवा कासर तसेच गोड पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना दाखवला जातो. प्रत्येक शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे बैलांचा साज शृंगार करतो. बैल सजवतात आणि त्यांची मिरवणूक काढली जाते. या दिवशी गावातील प्रत्येक घराला आंब्याच्या पानांचं तोरण बांधलं जातं. गावागावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री वाजवत एकत्र आणल्या जातात. तसेच बैलपोळ्यानिमित्त वृद्ध नागरिक झडत्या म्हणत असतात. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बैलजोडींचं पूजन करत बैलजोडी धारकांना प्रति बैलजोडीप्रमाणे ठराविक रोख रकमेचं वाटप करून शेतकऱ्यांना शुभेच्छा देऊन बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बैलपोळा उत्सव कार्यक्रमाला केशोरी क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, पंचायत समिती सदस्य घनश्याम धामट, सरपंच नंदकुमार गहाणे, उपसरपंच रामकृष्ण बनकर, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष अनिल लाडे यांसह पोलीस कर्मचारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, शेतकरी आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक मंगेश काळे यांनी सुरक्षास्तव पोलिसांचा चौका चौकात चोख बंदोबस्त तैनात केला होता. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.